हे बघा, आज मी दोडक्याची रस्सा भाजी बनवणार आहे डाळ घालून. लहान मुलं असं खात नाहीत, त्याच्यामुळं ना दोडक्याची भाजी असं बनवणार आहे. एक टमाटा घालणार, कांदे 2 घेतले मध्यम साईजचे, मग डाळ मुगाची घेतले, घरची हिरव्या पाटीची मुगाची डाळ होती, तुरीची डाळ, दोन्ही डाळ मिक्स करून घेतले मी. आणि एकत्र करून आपण कुकरला शिजवून घेऊया.
किती मोठी झाली.
हे बघा, असं हे दोडके ह्या पद्धतीने मी असं चिरून घेते छोट्या आकारात, जास्त मोठे करायचं नाही, असं करायचं गोल गोल तुकडे. असं कवळा दोडका असलं ना पटपट चिरतं, मग कडक निबर दोडका असलं ना लवकर चिरत नाही, ते चिरण्याला सळतंय, आतूनच पिचकत ते. हे बघा, हे सगळे दोडके असे मी ह्या पद्धतीने चिरून घेते. हे अगोदर मी डाळ टाकून घेते खाली कुकरला, भिजवली होती धुवून मी, 5 मिनटं झाले भिजून डाळीला. आता त्याच्यामध्ये हे चिरलेला दोडका टाकून घेते. दोडका तुम्ही लांब चिरला किंवा असं गोलही चिरलं तरी चालतंय. हे असं कांदा मी उभा चिरलाय, तुम्ही गोलही चिरला तरी चालतंय, कसंही चारलं तर चालतंय, चिरलं तर कसंही चिरलं तर चालतंय. हे बघा, टोमॅटो पण मी उभा चिरून घेतलाय. हे अशा पद्धतीनं चिरून घ्यायचं सगळं एकत्र. तर मी हे आलं लसणाची पेस्ट टाकते ह्याच्यामध्ये, एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट आहे ह्याच्यातच टाकते. आणि हे लसूण कोथिंबीर वाटलेलं हे पण आहे, हे पण ह्याच्यामध्येच टाकून घेते सगळं एकत्र करून. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. एक ग्लास पाणी टाकते मी.
करायची गरज नाही शकत.
हे बघा, आता कुकर मी गॅसवरती ठेवला. हे बघा, ह्याच्यातच अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. मग हे जिरा पावडर टाकून घेऊया, धना पावडर टाकू, हे लाल तिखट टाकू, काश्मीरी लाल तिखट आहे, तुमच्या चवीनुसार टाका. हे थोडासा गरम मसाला टाकते, थोडासा चवीनुसार मीठ टाकते.
सगळं आपण एकत्र कुकरला लावून घेऊया. एक 2-3 शिट्ट्या काढून घ्या. जास्तीत जास्त 2 ते 3 शिट्ट्या झालं ना शिजतंय. हे कसं डाळ भिजलेली आहे त्याच्यामुळं 3 शिट्ट्यामध्ये शिजून जाते डाळ. चला आपले कुकरच्या 3-4 शिट्ट्या झाल्या ते आता कुकर बंद करून घेऊया. चला आपलं कुकर थंड झाले का बघून घेऊया. वाफ काढून घेऊया आपण ह्याची. चला आपलं कुकर थंड झालं, झाकण काढून बघूया. हे बघा कसं मस्त शिजलंय, तुम्ही बघू शकता. हे बघा किती गाळ झाले शिजून, बारीक मस्त झाले. दोडका पण शिजलाय, टोमॅटो, कांदा, डाळ सर्व एकत्र शिजून मस्त झालंय. एकदम बारीक शिजलंय. असं असं शिजवायचं ह्या पद्धतीने. खायला चवीला चांगलं लागतं. लहान मुलं मोठे माणसं आवडीनं खातात. हे बघा मी गॅसवर कढई तापत ठेवलंय. कढई स्वच्छ पुसून घेऊया. आपली कढई गरम झाली, आता आपण तेल टाकून घेऊया ह्याच्यात. 2 चमचे तेल टाकून घेते. तुम्ही तेल कमी जास्ती करू शकता तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे. तर आपलं तेल गरम झालंय, आपण एक दालचिनीचा तुकडा टाकून घेऊया. त्याच्यातच तेजपत्ता टाकून घेऊया. तोडून घेतलाय मी, 2 भाग करून घेतला एकात. मोहरी थोडीशी टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरा. जिरा मोहरी चांगली तडतडली की लसूण टाकून घेऊया. मी कट करून घेतलेला लसूण आहे 5-6 पाकळ्या. त्याच्यामध्येच आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपण ह्याच्यात हे डाळ टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ कमी वाटतं थोडं मला, थोडं टाकून घेऊया.
याच्यामध्ये आपण कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त लागते खायला, चवीला चांगली लागते डाळ ही. लहान मोठे माणसं आवडीनं खातात. कसं आहे, लहान मुलं पालेभाज्या खात नाहीत, असे दोडक्याचे बडक्याचे भाज्या नाही खात, त्याच्यामुळं असं करून घालायचं. मग लहान मुलं पण आवडीनं खातात. खायला चांगलं असतं हे, शरीराला चांगलं असतं लहान मुलांच्या पण. ते काय काय म्हणतात ते मला म्हणता येत नाही, काय की कॅल्शियम ते हे असलं तसलं म्हणते, ते राहते भेटते म्हणून. मग हे मुलांना करून घालायचं असे ह्या पद्धतीने मुलाला चांगलं लागते, आवडीनं खातात मुलं. चांगली आपण ह्याला एक उकळी काढून घेतल्या, शिजून घेतलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया. हे बघा, दोडका रस्सा भाजी बनवून तयार आहे आता खाण्यासाठी. लहान मुलं मोठे माणसं आवडीनं खातात हे. खायला चवीला भारी लागते ही भाजी. एकदा ह्या पद्धतीने करून बघा, आवडेल तुम्हाला पण. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.